Apple कंपनीचा लोगो आपणा सगळ्यांनाच माहिती आहे. कोणी खाल्लाय हा ॲपलचा एक तुकडा? एकच तुकडा खाणाऱ्या त्या सद्गृहस्थाचं पुढं काय झालं हेच आज आपण जाणून घेणार आहोत. तर ॲपलचा एक तुकडा खाणाऱ्या त्या व्यक्तीचं नाव आहे ॲलन मिथिसन ट्युरिंग. या ॲलनचा जन्म इंग्लंडमध्ये 23 जून 1912 साली झाला. लहानपणापासून ॲलनला धावपटू व्हायचं होतं. ऑलिम्पिक लेवलचा धावपटू बनण्यासाठी तो जीव तोडून मेहनत घेत होता. ऑलिम्पिकसाठी त्याच्या टायमिंगमध्ये 11 मिनिटाचा गॅप होता. हा गॅप भरून काढण्यासाठी तो रोज सराव करायचा, परंतु त्याला फुलांची ॲलर्जी होती. त्यामुळेच तो मास्क लावून प्रॅक्टिस करायचा. या मास्कमुळे त्याला पुरेसा ऑक्सिजन मिळायचा नाही आणि याच कारणामुळे पुढे त्याने धावपटू बनण्याचं आपलं स्वप्न सोडून दिलं. ॲलनला विज्ञानामध्ये प्रचंड आवड होती. तसेच तो उच्च कोटीचा गणितज्ञही होता. या गुणांमुळेच अल्पावधीतच तो शास्त्रज्ञ म्हणून नावारूपाला आला. प्रचंड मेहनत आणि निष्ठेच्या बळावर त्याने एक सिद्धांत तयार केला, ज्यामुळे कॅम्प्युटर बनवणे अजूनच सोपे झाले. त्यामुळेच त्याला कॅम्प्युटर सायन्सचा जनक म्हणून ओळखले जाऊ लागले. दरम्यान दुसऱ्या महायुद्धाला तोंड फुटले. पहिल्या महायुद्धाचा वचपा काढायच्या इराद्यानेच जर्मनी त्वेषाने युद्धात उतरला. यावेळी जर्मनीने अटलांटिक महासागरात आपली महत्त्वाकांक्षी पाणबुडी, जिचं नाव ऊ असं होतं, ती मैदानात उतरवली. या ऊ नावाच्या पाणबुडीवरून जर्मन सेनेला काही महत्त्वाचे संदेश विशेष कोडच्या भाषेत पाठवले जायचे. या संदेशांचे डिकोड करणे मित्रराष्ट्रांपैकी कोणालाच जमत नव्हते. त्यामुळे जर्मनीची हळूहळू सरशी होऊ लागली. यावेळी ॲलननं हे डिकोडिंगचं आव्हान स्वीकारलं व तो कामाला लागला. अगदी थोड्या दिवसात जर्मन कोड डिकोड करण्याचं तंत्रज्ञान ॲलननं विकसित केलं. आता मात्र जर्मनीची सगळी युद्धरहस्य मित्रराष्ट्रांपुढे उघड झाली. जर्मनीला गुडघे टेकावे लागले. जर्मनीने अजून 2 वर्ष पुढं युद्ध चालवायची सगळी तयारी केलेली होती, परंतु ॲलनमुळं हे युद्ध लवकरच समाप्त झालं. ॲलन यशाच्या शिखरावर होता, परंतु त्याची एक चूक किंवा अवगुण त्याच्या पतनाचे कारण ठरले. ॲलन हा समलिंगी आकर्षणग्रस्त होता आणि 1952मध्ये त्याने आपला हा अवगुण सार्वजनिकपणे स्वीकारला. त्या काळामध्ये हा फक्त अवगुण नव्हता, तर एक अपराध होता. त्याच्यावर समाजामध्ये अश्लीलता पसरवण्याचा आरोप लावून खटला चालवला गेला. कोर्टामध्ये ॲलनने आपल्या अवगुणाला अपराध न मानता तो माझा स्वभावगुण कसा आहे हे ठणकावून सांगितले. पण कोर्टानं त्याचं म्हणणं साफ फेटाळलं व त्याच्यापुढं 2 ऑप्शन ठेवले. पहिला होता ॲलनला तुरुंगात जावं लागेल आणि दुसरा होता त्याला रासायनिक पद्धतीनं बाधित केलं जाईल. ॲलननं मात्र दुसरा पर्याय निवडला.
तुरुंगापेक्षा दुसरा पर्याय त्याला जास्त योग्य वाटला. ॲलनला स्त्री हार्मोनची इंजेक्शनं टोचली जाऊ लागली. यामुळं हळूहळू तो पूर्णपणे नपुंसक बनला. एवढंच नाही तर त्याचे स्तनही मोठे होऊ लागले. आता मात्र ॲलनला स्वतःचीच लाज वाटू लागली. त्याने घरातून बाहेर येणे बंद केले. त्याचे मन आता सायन्सच्या शोधकार्यातही रमेना. 2 वर्ष अपमानजनक आयुष्य जगल्यानंतर त्याने 7 जून 1954 रोजी आत्महत्या केली. त्याच्या मृतदेहाजवळ एकच तुकडा खाल्लेलं उर्वरित सफरचंद होतं. तपासणीनंतर सफरचंदामध्ये सायनाइड आढळलं. खरं पाहिलं तर ॲलनचं कार्य नोबेल मिळण्याइतपत नक्कीच होतं. त्याची तुलना न्यूटन आणि आईन्स्टाईनबरोबर व्हायला हवी होती. परंतु इतक्या प्रतिभावान माणसाबरोबर अनाचार करण्यात आला. त्याला नपुंसक बनवलं गेलं. आजच्या जगात हे वर्तन अनैतिक आणि मानवाधिकारांच्या विरुद्ध आहे. म्हणूनच 2009मध्ये तत्कालीन ब्रिटिश पंतप्रधानांनी ॲलनबरोबर केलेले कृत्य अमानवीय घोषित करून या कृत्याबद्दल सार्वजनिक रूपात माफीदेखील मागितली आहे. Apple कंपनीचे जनक स्टीव्ह जॉब्ज यांनी ॲलन ट्युरिंग यांच्या कार्याचा गौरव व श्रद्धांजली म्हणून आपल्या कंपनीचा लोगो एक तुकडा खाल्लेला सफरचंद असंच ठेवला आहे. पण एवढं सगळं होऊनही ॲलनने जो अपमान, दुर्व्यवहार, बदनामी सहन केली त्याची भरपाई होणे शक्य नाही, शक्य नाही.